आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी राजे, या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपले ते शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्याच्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची ठिणगी पेटवली, ज्याने या महाराष्ट्राला मराठा एकत्र आणण्याचं काम केलं आणि ते स्वप्न अपुरं राहिलं, ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील, ज्यांनी झोपलेला मराठा जागा केला आणि जागा करत असताना हातात दगड घेण्यापेक्षा हातात पेन आणि वही घ्यायला लावली आणि आपल्या घरातला मुलगा अधिकारी व्हावं, कलेक्टर व्हावं ही जी भूमिका मांडली, ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा. माझ्याबरोबर या तालुक्यातले इथं बसलेले सर्व पाहुणे, मंगळवेढा तालुक्यातून आमच्या बरोबर काम करणारे मुडवीचे सर्व सहकारी, पंढरपूर तालुक्यातले माझे मित्र सन्माननीय संतोषजी भोसले, ज्याच्यामुळं या गावाची ओळख झाली ते विनायक मिसाळ, तुमच्यामुळं मला इथे एक मावस बहीण दिली ती आज त्या काल कळालं, त्यामुळे तुमचा आभार. कारण आमच्या मावशीची सख्खी पुतणी ह्या गावात दिली आहे. मी भाषण केलं, सकाळी उशिरा उठलो, मावशीचा फोन आला सकाळी आठला. मी म्हणलं एक तास लावते ही बोलायला, उचलायला नको. बायको म्हणली मावशीचा फोन आहे उचला, काका झाला. काकानं सांगितलं माझी विद्या म्हणून पुतणी आहे, तिच्या स्टेटसला तुझं भाषण आहे, तिचा नंबर देतो. माझ्या आयुष्यात आतापर्यंत आंदोलन केले, सगळ्यात जास्त जर प्रेम कोणी केलं असेल तर या चिंक्याच्या गावाने केलं, त्याबद्दल मी आभार आहे. मुलं मुडवीची यायची ती, या तालुक्यातला कोण तर पोलीस पाटील एपीआय ला फोन करतोय, एपीआय कामतीच्या एपीआय ला फोन करतोय, कामतीचा अधिकारी मोहोळ पोलीस स्टेशनला फोन करतोय आणि मोहोळ पोलीस स्टेशनची लोक मला फोन करते ती ती शंभर गाड्या घेऊन जाऊ नका. अहो मी कशाला घेऊन जातोय म्हणलं, जे मुडवीची लोक आहेत त्या मुडव्या लोकांना लई याडा समाजाचा, त्याच्या कडेला भीमा नदी कडेला सरकोली म्हणून गाव आहे, तिथं चळवळी तयार झालेली लोक आहेत ती ती येणार आहे ती. नाही तुम्ही कुठं आहे तीच सांगा मला. अकरा वाजेपर्यंत मी त्यांना सांगितलं मी कुठं आहे ती कुठं आहे ती. म्हणजे राजांच्या पुतळ्यासाठी विनायकराव तुमचं मनापासून अभिनंदन करेन, तुमच्यावर हजार गुन्हे दाखल होऊ द्या. शिवाजी महाराजाचा पुतळा करताना एक हजार वेळा तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या. तुम्ही ज्या ज्या वेळेला संकटात आहे त्या त्या वेळेला या महाराष्ट्रातला मराठा तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील.
तुम्ही सांगितले एपीआय न, एसपीआय न, एसपी न तुम्हाला असं मध्ये उभा करून दम दिलाय. तुम्ही जामीन झालाय, फक्त सोलापूरला या, आपण जरांगे पाटलाकडे जाऊ. कोण किती दादा आहे, कोण किती अधिकारी तट आहे, कुणाला कधी वाकवायचं ती जरांगे पाटील बघतंय. फक्त जी रिअल कंडिशन घडली तेवढी सांगा. आम्ही समाजासाठी झटणारे पोर आहे. इथं वकील आले तर ज्या ज्या वेळेला आंदोलन झालं जरांगे पाटलाचं, पंढरपुरात गुन्हा दाखल झाला, मोफत काम केलं. पण वकील साहेब तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण आजच्या काळात वकील पेशामध्ये पैशाशिवाय काही चालत नाही. पण ज्या स्वराज्य उभा केलं त्या राजाच्या पुतळ्यासाठी तुम्ही विनामूल्य या गावासाठी लढला, त्यामुळं सोलापूर जिल्हा सकल मराठा तुमचं मनापासून अभिनंदन आणि आभार. कारण आजकाल लोक पैशाच्या मागे लागलेत, पण दोन हजार दोन वर्ष झाले, दोन हजार दोन पासनं ते दोन हजार चोवीस पर्यंत आतापर्यंत मराठ्यांनी ज्याची आंदोलन केली, फक्त काही लोकांनी मदत केली वकिलांनी आम्हाला, पण काही लोकांनी केली नाही. त्यांनी ती त्यांचा स्टेटस बघितलं, त्यांचं कर्तृत्वदारी बघितली, त्यांचं इम्प्रेशन बघितलं. पण ज्या वेळेला जरांगे पाटलांचं आंदोलन उभा राहिलं त्यावेळेला या महाराष्ट्रातल्या नित्या मराठ्याच्याच वकिलांना नाही, इतर जातीच्या सुद्धा लोकांनी मोफत केस लढण्याचं काम केलंय. त्याची सुद्धा नोंद वकील साहेब आमच्या बुकामध्ये तुमची झालेली आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही कोल्हापूरला असाल, मुंबईला असाल, त्यावेळेला आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहू. आणि चिनके गावानं विनायकरावचं मला वाटतं गेले अठरा वर्ष झालं संबंध आहे, फक्त फोनवर आणि गाठ पडल्यानंतर जिल्हा परिषदला किंवा इथं सांगोल्याला आल्यानंतर. प्रशासनानं प्रशासनाचं काम करायचं आहे, आम्ही आमचं काम करणार आहे. आम्ही पुतळा निघून देणार नाही. आता स्टे आणलेला आहे. आता इथं मराठ्या पोरांनी झोपायची गरज नाही, इथं कलेक्टरनं एसपी न बंदोबस्त लावायचा. हा, ते पुतळ्याला जरा जर टच झाले काढे तर त्याला इथला एपीआय, एसपी, डीवायएसपी आणि कलेक्टर जबाबदार आहे. आता आपली जबाबदारी संपली आणि आपली महिलांची सुद्धा जबाबदारी संपली, कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या माऊली म्हणून, जिजाऊ म्हणून जी लढलाव ती इतिहासात नोंद असली पाहिजे. ज्या ज्या वेळेला संभाजी महाराज अडचणीत आले, ज्या वेळेला संभाजी महाराजाला तिकडे कैद केलं, त्यावेळेला त्याच्या पाठीमागे संभाजी राजांची पत्नी जशी ठामपणाने उभा राहिली, तसे शिवबाच्या लेकी म्हणून तुम्ही या चिनके गावामध्ये ठामपणाने उभा राहिला, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. राजकारण, समाजकारण, पोलीस खात्याला माझी विनंती आहे, इथं सिव्हिल ड्रेस मध्ये काय दोघं तिघं दिसते ते ड्रेसवर बी आहेत, कारण मी आंदोलनातला गडी आहे, मला माहित आहे कोण कसं असतंय कोण कसं नाही. तुम्ही एलसीबीला आहे, तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे माझं, तुम्ही ही रिपोर्ट कलेक्टरला जातो, कलेक्टरचा गृह गृहमंत्री साहेबांना जातो. आमचं कोणाबरोबर बी भांडण नाही, आमचं भांडण शासनाच्या प्रशासन अधिकाऱ्याचं आणि आमचं भांडण आहे. आमच्या बाबासाहेबांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिल्या, त्या संविधानाप्रमाणे आम्ही चाललेली माणसं आहे. बाबासाहेबाच्या पुतळ्यांना जर मराठ्याचा एखादा सरपंच वीस लाख रुपये आणून निधी जर खर्चत असेल तर ही अभिमानाची गोष्ट आहे मित्रा. मला एवढंच सांगायचं आहे, बाबासाहेबांना संविधान दिले त्या संविधानाप्रमाणे तुम्ही बी चाललं पाहिजे, आम्ही बी चाललं पाहिजे. कारण संविधान ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे. संविधान का आम्ही येड्या बागड्यांनी, दारुड्यांनी, गंजड्यांनी लिहिलेलं नाही. संविधान ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे. ज्या ज्या वेळेला बाबासाहेबांनी संविधान लिहिले त्या त्या वेळेला ही देश स्वतंत्र झाल्यानंतर संविधानाच्या पुढं नतमस्तक होऊन देशाचा पंतप्रधान असो किंवा राष्ट्रपती असो, निवडणूक आयोग असो, ती शपथ घेऊन त्याचं काम चालू असतंय. माझं सांगणं आहे इथल्या एपीआयला, तुम्ही संविधानाचा ड्रेस घातलाय, वर्दी तुमचं वय साठ होस्तोर आहे, तुम्ही रिटायर झाल्यानंतर या चिंत्यातल्या गावातल्या लोकांना तुम्हाला गाठ पडल्यानंतर चहा पाजला पाहिजे, ह्या भूमिकेत तुम्ही नोकरी करायला पाहिजे. नाहीतर तुम्ही रिटायर झाल्यानंतर तोंड वाकडा आणि दगडा हाणाची पाळी आम्हाला येऊ. कारण मला तिथल्या अधिकाऱ्याचं दोघा तिघाचं फोन आलं, ह्याने काय केलं, सोलापुरातल्या लोकांना सांगितलं, सोलापुरातल्या लोकांनी मला स्पीकर ऑन केलं, लगा लय टाईट बोललाय म्हणले. काय चौकशी करायला आपल्यापाशी, आपल्याकडे काहीच नाही. बोललोय बोललोय गावाच्या हितासाठी आम्ही या चिनके गावातल्या एवढं प्रेम करते ती माझ्यावर, एकशे सत्त्याण्णव लोकांनी इंस्टाला माझा व्हिडिओ टाकला. एकशे सत्त्याण्णव लोकांनी या गावातल्या, मी मोजलंय ती मांडून ठेवलं एकशे सत्त्याण्णव लोकांनी. अरे सासरवाडीत आपल्याला प्रेम मिळालं नाही तेवढं समाजाने दिलं, अजून काय द्यायला? एवढं प्रेम जर लोक देत असले तर काय अडचण आहे समाजासाठी? विनायकराव एखादा आहे नाव करत असले तर बघा माझं सुद्धा घ्यायला हवा, त्याला मी येतो तुमच्या संग, काय अडचण नाही आपल्याला. समाज म्हणून ज्या ज्या वेळेला चळवळीत तुम्हाला गरज लागेल या गावाला, त्या त्या वेळेला आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि इथं बसल्या इथं असलेल्या अधिकाऱ्याला, प्रशासनाला, या तालुक्यातल्या तहसीलदार साहेब असतील, बीडीओ साहेब असतील, डीवायएसपी असतील, एपीआय असतील, तुमचं आमचं भांडण नाही, पण आमच्या स्वाभिमानाचा आणि आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. आम्ही ज्या कुळीत जन्माला आलो त्या राजाच्या कुळीत जन्माला आलोय. आम्हाला निश्चित मान्य आहे, आम्ही एका जातीचं नाही, आम्ही अठरा पगड जातीनं स्वराज्य उभा केलंय, त्या राजाच्या दरबारातला आहे आम्ही. आम्ही त्या राजाने जी शिकवण दिली त्या अठरा पगड जातीच्या लोकांनी, आज माझ्या इथं टोपी घातलेली लोक आहेत ती, या लोकांनी तुम्हाला पडत्या काळात मदत केलेली याची तुम्ही तरी जाणीव ठेवा. राजकीय राजकारणासाठी छत्रपती शिवाजी महाराजाला आणि बाबासाहेबांना मध्ये घेऊ नका. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी. परवा एक भाषण ऐकताना मी ते आवर्जून त्या मुलाचं भाषण ऐकलं, त्यांना सांगितलं गाव बिनविरोध करताना जनरल जागेवर दलित माणूस दुसऱ्यांदा आम्ही एक निवडून दिला का तर गावासाठी. ही गावाचा स्वाभिमान म्हणावा लागेल, या गावाची संस्कृत म्हणावं लागेल, या गावाचा आदर्श इतर गावाने सुद्धा घेतला पाहिजे. जनरल जागेवर तुम्हाला ज्या ठिकाणी बाबासाहेबांना आरक्षण दिलंय तिथल्या आरक्षित एक जागेसाठी तुमच्यात भांडणं लागले म्हणून जनरल जागेवर तुम्हाला दिलंय. त्या ज्याला बिनविरोध दिलाय त्याला त्या माणसाची माझी ओळख नाही, त्याला माझे सांगणं आहे, तुम्ही दोन चार लोकांकडे बघून गावात विष घालवू नका. मिठाचा खडा टाकलं तर दहा लिटर दूध नासतंय. गावात दोन चार लोकांमुळे अख्खं गाव महाराष्ट्रात बदनाम झाले. ज्या माणसानं स्वराज्य उभा केलं, ज्या व्यक्तीनं स्वतःच्या परिवाराचा विचार केला नाही, त्यांनी संविधान लिहिली बाबासाहेबांना, त्या महापुरुषाच्या आडनं तुम्ही राजकारण करून गावामध्ये विष घालवू नका अशी माझी विनंती आहे. आणि जी भूमिका निभावायची आहे ती समोरासमोर निभावा तुम्हाला निभाय. फक्त जातीचं तुम्ही कार्ड आणू नका. इथनं एक शंभर दीडशे किलोमीटरवर जाऊन आम्ही बी शंभर दीडशे किलोमीटरवर येतो, मग बघू कशा लोक जातीचं कार्ड वापरताय. तुम्ही बी बाबासाहेबाचं वापरू नका आणि आम्ही बी शिवाजी महाराजाचं वापरत. काय करत आहे? जन्माला आम्ही मराठ्यात आलो म्हणून आमची चूक आहे? तुम्ही बाबासाहेबाच्या जन्म समाजात जन्माला आलो तुमची चूक आहे का? नैसर्गिक जन्म आहे ही. जातीच्या पलीकडे जाऊन समाजकारण करणारं गाव आहे. जाती धर्माच्या पलीकडलं शाहू फुले आंबेडकरांचे विचार कशाला म्हणते या महाराष्ट्रात? अरे अठरा पगड जाताना छत्रपती राजश्री शाहू महाराजांना माझ्या राजानं कोल्हापूरमध्ये धनगर समाजाच्या पोराला स्वतःच्या दारात हॉटेल टाकून दिलं. त्या राजाच्या आम्ही कुळीत जन्मलोय, आम्ही कधीच कुणाचा जातभेद केला नाही. अरे माधवराव बागलानं जिवंत हिंद बाबासाहेब आंबेडकरांचा बिंदव चौकात आजही पुतळा बांधलाय, ती माधवराव बागल मराठ्याचे होते. अरे ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले, राजश्री शाहू महाराजांना मुंबईला जाऊन त्यांना निमंत्रण दिलं की दलित समाजातला व्यक्ती आहे, तुम्ही कोल्हापूरला या आणि तुमची मला हत्तीवर मिरवणूक काढायचा आहे. त्या संस्कारातलं मधले आम्ही मराठीचे लोक आहे. अरे ज्या बाबासाहेबांना बॅरिस्टर झाल्यानंतर हत्तीवर मिरवणूक काढणाऱ्या राजाच्या कुळीमध्ये आम्ही जन्मलोय, आम्ही कधी जातीभेद केला नाही. तुमच्याकडून होत असेल तर आम्हाला सुद्धा आमची जात दाखवावं लागेल, आमचा स्वाभिमान आहे ती शेवटी. तुम्ही आमच्या स्वाभिमानाला डवचा लागला, आमच्या रक्ताला डवचा लागला. म्हणून मी काय लय जास्त बोलणार नाही, पण आता आटोक्यात घेतो. धाराचं टायमिंग आहे, कुणाला भुका लागलेल्या असते त्या माझ्या बहिणीशीला स्वयंपाक करायचा आहे. तुमच्या माझ्या बहिणीचा काल फोन आला, सगळं ग्रुपवर पडलंय, तुम्हाला यावंच लागतंय. येतो म्हणलं. आता तुमच्या शब्दाला मी मान दिलंय. आता एक बहीण नाही मला, या ठिकाणी माझ्या वयाच्या पासनं जेवढ्या लहान आहे त्या ती माझ्या बहिणी, आणि माझ्यापेक्षा जी माझ्यापेक्षा मोठ्या आहेत ती माझ्या सगळ्या मावश्या या गावात माझ्या बहिणी मावश्या आहेत त्या. त्यामुळं तुम्ही मला भाऊ म्हणून कधीही बोलवा, फक्त गाठ पडल्यानं तेवढं नवऱ्याला म्हणत जावा, भावाची गरिबी चहा पाजा लागते. एवढी तेवढी जबाबदारी तुम्ही घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. चिनके गावच्या लोकांनी मला बोलवलं पोट तिडकेनं, मी आभार मानेन. कायम तुमच्या संघर्षात विनायकराव ज्या वेळेला स्टे उठतोय त्यावेळेला तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही पुन्हा यायला तयार आहे. या तालुक्यातली जेवढी मराठा समाजाची
स्मारक झाल्याशिवाय ते उठूच द्यायचं नाही. आता स्मारक, भव्य स्मारक बनवू.
स्मारक झाल्यानंतर आम्हाला बोलवा. आम्ही कुठल्या जातीच्या विरोधात नाही, आणि मी जी बोललोय एखादा शब्द प्रशासनाच्या विरोधात गेलोय त्याच्यात माझी तडजोड नाही. त्या दिवशी सांगितलंय आणि आजही सांगतो, त्याच्याबद्दल माझी भूमिका टाईट असणार आहे. मी जन्माला आलो ती समाज म्हणून आलोय, आणि नंतर कुठल्या पार्टीचा ही महत्वाचा आहे. माझा राजा, माझा छत्रपती शिवाजी महाराज ही माझा स्वाभिमान आहे. माझ्या रक्ताला जर टच आलं तर मी स्वाभिमान कोणा दारात घाण होणार आहे. एवढंच बोलतो आणि चिनके ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्याची परवानगी घेऊन इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.